नमस्कार मित्रांनो, प्रत्येक वेळेसारखं आजही एक पैलवानाची गोष्ट आणलेली आहे, कथा आणलेली आहे, माहिती आणलेली आहे आणि तुम्हाला ती नक्कीच आवडेल ही मला पूर्णपणे आशा आहे. म्हणून व्हिडिओ नक्कीच पूर्णपणे पहा, ज्यामुळे तुम्हाला त्या पैलवानाची माहिती कळेल. आणि जर मित्रांनो तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारचे maharashtra केसरी, हिंद केसरी आणि रुस्तम हिंद अशा प्रकारचे पैलवानांची माहिती मिळत असते. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये जे महत्त्वाचे पैलवान आहेत तर ते पैलवान शिवछत्रपती पुरस्कार विजेते, वसंतदादा कुस्ती केंद्र सांगलीचे संस्थापक कैलासवासी पैलवान राम नलवडे मामा यांची आज आपण माहिती ऐकणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, शिवछत्रपती पुरस्कार विजेते, राज्य कुस्तीगीर परिषदेचे स्थापनेपासूनचे सहकारी, सांगली जिल्हा तालीम संघाचे माजी अध्यक्ष, BPEd कॉलेजचे प्राचार्य, वसंतदादा कुस्ती केंद्र सांगलीचे संस्थापक, अशा एक ना अनेक बिरुदावल्या ज्यांच्यासाठी लावल्या जातात असे रामचंद्र नलवडे मामा यांच्याविषयी आज आपण ऐकणार आहोत. मित्रांनो, त्यांचे बालपण कसे होते ते प्रथमतः आपण जाणून घेऊया. स्वातंत्र्यपूर्वी जन्म झालेले रामचंद्र नलवडे हे सांगली जिल्हा आणि तासगाव तालुक्यातील वायफळे गावचे सुपुत्र. आपल्या वडिलांचे आणि आईचे छत्र अगदी लहानपणीच हरपले. सख्खे असे कोणीच नव्हते, फक्त बहीण सोडून. तासगाव तालुका त्या काळी आत्तासारखी बागायती नव्हता, त्यामुळे शेती करून स्वतःचे नशीब आजमावणे हे मोठे आव्हानच होते. काहीही करून शिकायचे आणि मोठं व्हायचं हे स्वप्न उराशी बाळगून रामचंद्र नलवडे यांनी लहानपणी पावले सांगलीकडे वळवली. कोवळ्या वयात मिळेल ते काम करून जगायचे ही जिद्द. मग कधी मार्केट यार्डात हमाली करायची तर कधी भाजी विकून उदरनिर्वाह करायचा. तो काळ मात्र सांगली जिल्ह्याचा कुस्तीचा सुवर्ण काळ होता. सांगलीतील हांडे पाटील, आद्य बजरंग, भोसले व्यायामशाळा आणि सरकारी तालीम त्या काळचे भारतातील क्रमांक 1चे मल्ल सराव करायचे. मामांच्या कुस्तीचा श्री गणेशा झाला तो सरकारी तालमीपासून. दिवसभर काम, संध्याकाळी कुस्ती, यात दिवस जाऊ लागले. मात्र शिक्षणाची हौस कमी होत नव्हती. वयाच्या 15व्या वर्षी त्यांनी पहिलीत प्रवेश घेतला. शाळेत प्रवेश तर मिळाला, मात्र सगळी लहान मुले आणि मामा तेवढे मोठे. शिकायची जिद्द आणि कष्ट उपसायची तयारी पाहून काही जाणकार शिक्षकांनी त्यांना पुढच्या वर्गात बसायची परवानगी दिली. कुस्ती आणि शिक्षण सोबत काबड कष्ट सातत्याने करत रामचंद्र नलावडे मोठे होत गेले आणि त्या काळच्या कुस्ती क्षेत्रात मोठे नाम कमावले. अनेक थिएटर कुस्त्या, खुल्या कुस्त्यांना आमंत्रण मिळू लागली. त्या काळी maharashtra केसरी, हिंद केसरी सारख्या कुस्त्या सुरू देखील झाल्या नव्हत्या. त्या काळी अशा स्पर्धा असत्या तर नक्कीच त्यात कित्येकदा यश मिळवण्याची धमक रामचंद्र नलावडे यांच्यात होती. साधारण 1957 ते 1958च्या सुमारास रामचंद्र नलावडे यांनी कुस्ती निवृत्ती घेतली. नेमका तोच काळ सरकारी तालमीचे पैलवान मारुती माने यांच्या आगमनाचा होता. कवठे पिरान गावचे सुपुत्र मारुती माने हे नाव त्या काळी मैदानी कुस्तीत थैमान घालू लागले होते. रामचंद्र नलावडे MB B.Ed झाले होते. अनेक ठिकाणी शिक्षकी नोकरी केली. बॅरिस्टर PB Patil यांच्या अखत्यारीत त्यांनी शारीरिक शिक्षण महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून सुद्धा यशस्वी कार्य केले. 1952 साली जसे खाशाबा जाधव यांनी ऑलिम्पिक पदक आणले, तसे आधुनिक कुस्ती maharashtraत रुजू लागली होती. खाशाबा जाधव आणि रामचंद्र नलावडे यांच्यासह अनेक NIS diploma Patiala येथे प्रथम श्रेणीत उत्तीर्ण केला. maharashtraत ऑलिम्पिक स्तरावर लढणारे मल्ल घडावेत ही महत्त्वाकांक्षा मनात ठेवून त्यांनी आधुनिक कुस्ती आत्मसात केली. सांगली जिल्ह्यात त्यावेळी vasantdada patil यांच्यासारखे नेतृत्व उभारी घेत होतं. त्यांच्या चळवळीच्या काळात रामचंद्र नलावडे सुद्धा खांद्याला खांदा लावून सक्रिय राहिले. वसंतदादा व राममामा यांचा घरोबा मोठा विलक्षण होता. अगदी सर्वांच्या सुखदुःखात ते हिरहिरीने भाग घ्यायचे. रामचंद्र नलावडे यांची राहणी अतिशय साधी होती. कुस्ती खेळताना नेहमी डोक्याला टक्कल असायचे. मात्र ज्यावेळी मॅट कुस्ती प्रशिक्षण घेण्यासाठी ते पटियाळा येथे गेले, त्यावेळी मात्र शिक्षकांच्या सांगण्यावरून थोडे केस ठेवायला प्रारंभ केला. वसंतदादांच्या व सहकाऱ्यांच्या सोबत सांगली पंचक्रोशी सामाजिक कार्याचा डोंगर त्यांनी निर्माण केला. त्यावेळी दादांचे राजकारण यशस्वी होत होते. वसंतदादा सहकारी साखर कारखाना आशिया खंडातील सर्वात मोठा साखर कारखाना बनत होता. मात्र ज्या कुस्तीच्या जीवावर दादा मोठे झाले त्यांची त्यांना जाणीव होत असायची. त्यांनी कारखान्यात मोठा लाल मातीचा हौदा, पाण्याची सोय करून तालीम उभी केली. त्यात खेळणाऱ्या कुस्तीगिरांना मानधन सुरू केले. मात्र रामचंद्र नलावडे यांना स्वतंत्र कुस्ती संकुल निर्माण करायची महत्त्वाकांक्षा होती. आधुनिक कुस्तीवर त्यांचा भर होता, म्हणून साखर कारखान्याच्या नजीक यशवंतनगर परिसरात त्यांनी मोठी जागा घेतली. तिथे संकुल उभे करायची महत्त्वाकांक्षा पुढे पूर्ण होऊन वसंतदादा कुस्ती केंद्र स्थापन झाले. आपल्यासारख्यांना कोण मुलगी देणार? आपण गाव सोडून सांगलीत आलोय आणि स्वतःचे घर सुद्धा नाही. मनात अतिशय न्यूनगंड होता. मात्र खरे पाहता त्या काळी रामचंद्र नलावडे सारखे उच्च शिक्षित, उच्च विभूषित मल्ल क्वचितच होते. वसंतदादा सारखे सहकारी होते, ज्यांनी अखेर हा मुद्दा पुढे आणला. मूळ गाव पाटगाव सोनीचे, मात्र सांगलीत पटवर्धन सरकार यांच्या पदरी पोलीस असणारे दत्तात्रय जाधव यांची कन्या सुलोचना, ज्या त्या काळी SSC STE पदवीधर होत्या, यांच्याशी त्यांचा विवाह जुळला. लग्नानंतर त्यांचे नाव जानकी करण्यात आले. राम जानकी यांचा संसार सुद्धा राम राज्याप्रमाणे सुरू झाले, ज्यांचे अवघे जीवन कुस्तीसारख्या रांगड्या व मर्दुमगी जपणाऱ्या खेळाला समर्पित होता. त्यांच्याशी संसार खरंच एवढा सोपा नसतो. मात्र हा शिवधनुष्य जानकी आईसाहेबांनी पेलला आणि अखेरपर्यंत नेला. घरच्या गरीब परिस्थितीचे भांडवल न करता त्यांनी संसार उभा केला. त्या काळी शिक्षणासाठी येणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांच्या त्या आई झाल्या. घरी 100 मुलांची खानावळ त्या चालवत होत्या. अगदी वसंतदादांच्या बंगल्यानजीक रामचंद्र नलावडे मामांच्या घरासाठी जागा दिली. हळूहळू गरिबीचे काळे ढग निवळू लागले. सुबत्तेचा सुकाळ येऊ लागला. हमालीपासून सुरू झालेला प्रवास केवळ कुस्तीमुळेच इथवर आला. वसंतदादा कुस्ती केंद्र हे maharashtraतील त्या काळ बलाढ्य मल्ल घडवणारा कारखानाच बनले होते. गुरुवर्य दादोजी कोंडदेव पुरस्कार प्राप्त दिनकर सूर्यवंशी सर यांच्यासारखे क्रीडा तपस्वी, कुस्ती प्रशिक्षक त्या केंद्राला लाभले होते. 35 वर्ष राम नलावडे मामा व दिनकर सूर्यवंशी यांची घनिष्ठ मैत्री जमली. आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच उत्तमराव पाटील यांनी या महान कार्यात आपले योगदान दिले. अनेक राज्य व राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय मल्ल त्यांनी वसंतदादा कुस्ती केंद्रात घडवले, जे पुढे जाऊन कुस्तीसह जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यशस्वी झाले. जिथे सुरुवात आहे तिथे हमखास शेवटही असतो. जिथे प्रकाश नाहीसा होतो तिथे अंधार नक्कीच सुरू होतो. मामांनी स्वतःचा संसार समर्थपणे उभा केला. त्यांची दोन्ही मुले राहुल व दत्ता विद्या विभूषित बनवले. जीवनाच्या संघर्षात टिकून राहण्याचे बाळकडू त्यांना वडिलांच्या जीवन गाथेतूनच मिळाले होते. शिस्तबद्ध जीवन आणि तत्वांचा ठामपणा हा राम नलावडे यांच्या दीर्घायुष्याचा पाया होता. 96 वर्ष दीर्घ व निरोगी आयुष्य त्यांना लाभले होते. अगदी अखेरच्या क्षणी सुद्धा कोणाकडून सेवा करून घ्यायची वेळ त्यांच्यावर आली नाही. आयुष्य समर्थपणे जगलेला आणि तितकाच शेवटचा दिवस सुद्धा जगणारा हा अवलिया अवघ्या कुस्ती क्षेत्राला पोरका करून कायमचा निघून गेला. उरल्या केवळ रम्य आठवणी. हिंदू धर्मात मनुष्य पुढचा जन्म कोणता घेईल हे पाहण्यासाठी दिव्यावर सूप पालथे घालतात. मामांचा जन्म कोणता येईल ही उत्सुकता नक्कीच कुटुंबियांना होती. मात्र अक्षरशः कुस्तीचा आखाडा त्या ठिकाणी निर्माण झाला. नक्कीच मामांचा पुढचा जन्म सुद्धा कुस्तीसाठी होणार आहे हे नक्कीच. आणि आमची श्रद्धा, भाबडेपणा मात्र नक्कीच अशा विधीत कधी मातीचा आखाडा निर्माण झालेला मी तरी पाहिला नाही. ईश्वर मामांच्या आत्म्यास शांती देवो व पुनरुपी त्यांना कुस्ती कार्यासाठी जन्म देवो ही प्रार्थना. सरते शेवटी राहुल व दत्ताभाऊ यांना एकच सांगणे आहे की जो वैभवाचा काळ वसंतदादा कुस्ती केंद्राने पाहिला आहे तो काळ पुन्हा आणायची जबाबदारी आता तुमची आहे. नलावडे मामांना आपल्या या चॅनलतर्फे श्रद्धांजली. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिला आणि त्याचा मला खूप आनंद आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ इथपर्यंत पाहून जर आवडला असला, ही माहिती पूर्णपणे समजली असली तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा, जेणेकरून त्यांनाही रामचंद्र नलावडे हे कोण होते, कशा प्रकारची कुस्ती कारकीर्द होती, कोणकोणत्या गोष्टी सहन केल्या, या सर्व गोष्टी त्यांना कळतील. आणि आपल्या या चॅनलवरती प्लेलिस्ट ही आहे प्रत्येक पैलवानांची, तर ती प्लेलिस्ट ही तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच पैलवानासोबत किंवा पैलवानांच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.